नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण परफेक्ट असं इडली डोशाचं बॅटर कसं बनवायचं आणि त्यापासून मऊ लुसलुशीत डोसा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. तर इथे डोसा बघू शकता किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेला आहे. तर हे जे बॅटर आहे यापासून आपण इडली, डोसा, उत्तपम, अप्पे सगळंच बनवू शकतो. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे तीन वाट्या तांदूळ घ्यायचे आहे. मी इथे तुकडा तांदूळ घेते आहे, तुम्ही कुठलेही तांदूळ वापरू शकता, फक्त तांदूळ जुना असायला हवा, जुना तांदूळ वापरायचा आहे. तर कुठल्याही वाटीचं किंवा मेजरिंग कपचं प्रमाण तुम्ही इथे घेऊ शकता. तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहे, त्यासाठी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये मेथीदाणे टाकून घ्यायचे आहे. तर मेथीदाण्यामुळे पीठ जे आहे ते फर्मेंट होण्यास मदत होते. आता हे डाळ आणि तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि नंतर त्यामध्ये भरपूर पाणी टाकून पाच ते सहा तासासाठी याला भिजत ठेवायचं. पाच सहा तासामध्ये हे डाळ आणि तांदूळ अगदी व्यवस्थित भिजले जातात. बघा, पाच ते सहा तास याला झालेले आहे. डाळ तांदूळ अगदी व्यवस्थित भिजले गेलेले आहे. आता आपल्याला हे डाळ तांदूळ वाटताना यामध्ये पोहे सुद्धा टाकायचे आहे. पोहे टाकल्यामुळे पीठ जे आहे ते फर्मेंट होण्यास मदत होते. तुम्ही पोह्याच्या जागी भात असेल तुमच्याकडे शिजवलेला तो सुद्धा वापरू शकता. आता हे पोहे धुवून याला पाच मिनिटं भिजवून घ्यायचे आहे. बघा, पोहे छान भिजले गेलेले आहे. आता डाळ आणि तांदूळ आपण वाटून घेऊया. डाळ तांदळातलं पाणी काढून घ्यायचं आहे. जे भिजवले होते आपण ज्या पाण्यामध्ये ते पाणी वापरायचं नाहीये, वेगळं पाणी वापरायचं. डाळ तांदूळ मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलेले आहे. सोबतच एक चमचा पोहे सुद्धा टाकलेले आहे. अर्धा कप यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि अगदी बारीक याचं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. बघा, जाडसर याला ठेवायचं नाही, बारीक वाटायचं आहे हे मिश्रण. आता याच पद्धतीने जे उरलेले डाळ आणि तांदूळ आहेत ते सुद्धा वाटून घ्यायचे आहे. सगळे डाळ तांदूळ इथे वाटून झालेले आहेत. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घेऊन यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. याला एक ते दोन मिनिटं छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये हवा भरली जाईल आणि पीठ जे आहे ते अगदी छान फर्मेंट होईल. बघा, पीठ फेटून झालेलं आहे. आता हे जे पीठ आहे हे ठेवण्यासाठी मी कुकरचा वापर केलेला आहे. तुम्ही एखाद्या स्टीलचा डबाचा सुद्धा वापर करू शकता. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि एखाद्या उबदार जागी याला दहा ते बारा तासासाठी ठेवून द्यायचं आहे. थंडीचे दिवस असेल तर एखाद्या ब्लँकेटमध्ये याला गुंडाळून ठेवा. मी याला ओव्हनमध्ये ठेवणार आहे. बघा, दहा ते बारा तास झालेले आहे. आता आपण चेक करून घेऊया. तर पीठ बघू शकता अगदी छान फर्मेंट झालेलं आहे, वरपर्यंत आलेलं आहे आणि अगदी हलकं फुलकं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर या मिश्रणापासून तुम्ही इडली, डोसा, उत्तपम, अप्पे हे सगळंच बनवू शकता. खूप छान बनतं.
आता हे जे मिश्रण आहे हे संपूर्ण मी वापरणार नाही आहे. मला इथे डोसे करायचे आहे, त्यामुळे जेवढं डोशाला लागते आहे तेवढंच बॅटर इथे मी काढून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. पीठ जर घट्ट वाटत असेल तरच पाणी टाका, नाहीतर नाही टाकलं तरीसुद्धा चालणार आहे. आता आपण लगेचच डोसा बनवून घेऊया. तव्याला इथे मी पहिलेच तेल लावून घेतलेला आहे आणि तवा छान पुसून घेतला. आता आपण डोसा बनवून घेऊया. मी इथे थोडेसे जाड डोसे बनवणार आहे. तुम्हाला किती पातळ डोसा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही बनवू शकता. डोसा व्यवस्थित पसरवून घेतलेला आहे. त्यानंतर यावरती तेल टाकून घ्यायचं आहे. तर खालच्या बाजूने छान लालसर रंगावरती डोशाला भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पलटवून दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचं आहे. अगदी एक मिनिटच आपल्याला खालच्या साईडनी हा भाजायचा आहे. बघा, दोन्ही साईडनी डोसा जो आहे तो अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे. तर अगदी मऊ लुसलुशीत आपला डोसा तयार झालेला आहे. पुन्हा एक डोसा इथे मी बनवून दाखवते. तर तुम्ही याचे पातळ डोसेसुद्धा बनवू शकता. तर बघा, दुसरा सुद्धा डोसा जो आहे तो इथे रेडी झालेला आहे. तर हे गरमागरम डोसे तुम्ही कुठल्याही चटणीबरोबर किंवा सांबाराबरोबर सर्व करू शकता. मी इथे हे टोमॅटो चटणीबरोबर सर्व केलेले आहे. खोबऱ्याची चटणीसुद्धा या डोशाबरोबर छान लागते खायला. डोसा बघा किती मऊ आणि लुसलुशीत झालेला आहे. पीठ जे आहे ते अगदी व्यवस्थित आपलं फर्मेंट झालेलं आहे. आपण त्यामध्ये पोहे वापरले होते त्यामुळे. तर कशी वाटली तुम्हाला ही डोशाची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.